आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Dnyanmandir या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
महिला मंडळ, आपली लेकरं, आता लेकरांचं काय घेऊन बसले महाराज? आईच दर रविवारी ब्युटी पार्लरला आहे, काय गुड्डी कुंजा हरीची अपेक्षा करता? बरं आपल्यालाही बोलून काय करायचे बा, राग येतो तिला, ॲब्रो करते ॲब्रो. हे ॲब्रो काहून करीत असावं? हे घरात घुसताना दरवाजाच्या फटीत गुतत्यात का माहेरा जाताना इष्टीच्या दरवाजात गुतत्यात? पण आईच दर रविवारी पार्लरला असेल, गुड्डी कुंज हरीच्या अपेक्षा काय करता? बरं एखादी ताई म्हटली बा महाराज असं का बोलले, इथंच घ्या पुरावा, हे तर वडील जे जे करती तया नाम. आज आमचा मुलगा जर आम्हाला उलट बोलत असेल ना महाराज, का तरी त्यांनाही त्याच्या आजोबांना तुम्ही उलट बोलताना नक्कीच ऐकलं असेल. जाऊ द्या, आता विषय निघालाय म्हणून दहा मिनिटासाठी विषयांतर करतो. माझ्या बहिणींनो, कानाचे पडदे उघडे ठेवून ऐका. अहो वैदिक काळापासूनचा जर आपण अभ्यास केला ना तर वैदिक काळापासून विश्वाचं सार सामावलेला आई हा शब्द जन्मदातीला लागू पडायचा. आता काळ बदलला महाराज. आईची मम्मी, मम्मीचा मम्मा आणि मम्माचा मॉम कधी झाला आमचा आम्हालाच कळलं नाही. आज टॉप जीनच्या काळात आईचा पदर हरवलाय म्हणून गदर झालाय आणि नवीन पिढीत बदल झालाय. अहो मुलांवरती पहिलं गर्भसंस्कार हे आईच्या उदरात होतं. कुरुक्षेत्रात कसं घुसायचं आणि चक्रव्यूह कसा भेदायचा हे अभिमन्यू आईच्या गर्भात शिकला. झोप लागली जन्मदातीला, अभिमन्यू संपला. आताची आमची अवस्था काय आहे? अहो मासाहेब जिजाऊंच्या गर्भामध्ये शिवराजे आकार घेत होते तेव्हा मासाहेब काय करायचे हो? माझं पोरगं गोरपान जन्माला यावं म्हणून काजू बदाम उघडून पित नव्हत्या. ज्ञानाचं बाळकडू आपल्या राजांना पाजत होत्या, कुळाचा अभिमान बाणवत होत्या. जाऊ द्या महिला मंडळ, मी तुमच्या मुलासारखा आहे. मला सांगा, ज्या पुण्यपावन नगरीमध्ये आमचा जन्म आहे, मग आपल्याला असं वाटत नाही का हो आपल्याही पोटी उद्याचे शिवराय जन्माला यायला हवे, आपल्याही पोटी उद्याचे खऱ्या अर्थानं स्वामी विवेकानंद जन्माला यायला हवे, आपल्याही पोटी उद्याचे महात्मा फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्माला यायला हवे, आपल्याही पोटी उद्याचे भगवान बाबा जन्माला यायला हवेत, आपल्याही पोटी खऱ्या अर्थानं उद्याची जिजाऊ रमाई भीमाई जन्माला यायला हवी, आपल्याही पोटी उद्याची सीता मीरा जन्माला यायला हवी. तुम्ही तर गपच झाले भो, तुम्ही गप होणारच. फॅरन लवलीचा जमाना आलाय महाराज. आता आईला वाटतं माझी मुलगी विश्वसुंदरी म्हणून घडावी. आता तुम्हीच सांगा, पाडळीमध्ये एवढं सुंदर तरुण वर्गाचं नियोजन आयोजन आहे, एवढा सुंदर सप्ताह या ठिकाणी भरलेला आहे. आता पुण्यात अजूनही ओमिक्रॉनचे पेशंट आहेत, त्यामुळे चित्रपटाच्या शूटिंगही पुण्यात बंद आहेत. आणि आता जर शिरूर कासारमध्ये हिंदी चित्रपटाचं, बॉलिवूडच्या चित्रपटाचं शूटिंग सुरू आहे आणि त्याला नामवंत अशा हिंदी बॉलिवूडच्या अभिनेत्री आल्या आणि त्यांना बातमी कळाली की पाडळीमध्ये एवढा सुंदर नामयज्ञ सोहळा चाललाय, आज कोरडे महाराजांचं कीर्तन आहे, मग आपण भेट द्यायला पाडळीला जाऊ. आणि एवढीच बातमी कालपासून तीन चाकी रिक्षामध्ये तुमच्या आजूबाजूच्या वीस गावात फिरली का आज या ठिकाणी पाडळीमध्ये अभिनेत्री भेट द्यायला येणार आहे. किती वाजता? बरोबर सव्वा दहा वाजता. तर मला सांगा, आता आजूबाजूच्या दहा गावात एक तरी माणूस गावात सापडेल का त्यांच्या?
सगळे कुठं असतील? आता जर पाऊस असता तरी सगळे कुठं असते? पाडळीत. आता मला सांगा, जर गाडी मिळाली नाही तर कोण उसाच्या हुडावं, कोण टपावं, कोण सायकल, कोण जेसीबी, कोण कुठं, पण सगळे कुठं कुठं? पण महिला मंडळ इथंच विचार करा, मी तुमच्या मुलासारखा आहे. ज्यावेळी याच अभिनेत्री समोरून येत असेल ना, कुणीतरी शिट्ट्या वाजवत असेल, कुणी काहीतरी गलिच्छ कमेंट पास करत असेल आणि कुणातरी विक्षिप्त वासनांध नजर त्यांच्या शरीरावर फिरत असेल, मग आम्हाला वाटतं आमच्या मुलींकडे समाजानं त्या नजरेनं पाहावं. आपल्या मुलीला कधीही विश्वसुंदरी बनवण्याचा अट्टाहास करू नका. अरे बनवायचंच असेल तर आपल्या मुलीला संस्कार सुंदरी बनवा मायबाप, संस्कार सुंदरी बनवा. कारण खऱ्या अर्थानं कारण खऱ्या अर्थानं हे जग जिच्या पाया पडतं तिला सीता म्हटलं जातं, तिला मीरा म्हटलं जातं, तिला मा साहेब जिजाऊ म्हटलं जातं, तिला अभिनेत्रीच्या नावानं कुणीच ओळखत नाही हो. मग एखादी ताई म्हणेल, महाराज जर तुम्ही असं म्हणताय याचा अर्थ रूपाच्या सौंदर्यतेला काहीच महत्व नाही का? म्हणजे दिसण्याला काहीच अर्थ नाही का? असंही मला म्हणायचं नाही, सोपं करून सांगतो. मला सांगा, या लॉकडाऊनमध्ये पप्यानं तीन वेळा पोलीस स्टेशन केलं, पण गोरीपान बायको घरी आणली. पप्यानं बायको गोरीपान बुलेटवर बसून आणली, पण जर त्या स्वभाव चांगला नसेल तर ती ज्या घरात जाईल त्या घराचा स्वर्ग होईल का नरक? तुम्ही बोलत चला, नरक. आणि एखादी भले रंगानं सावळी मुलगी असू द्या, पण जर स्वभावानं अत्यंत चांगली असेल तर ती ज्या घरात जाईल त्या घराचा स्वर्ग होईल का नरक? स्वर्ग. कारण गुणांची सौंदर्यता ही काळानुसार वाढणारी आहे आणि रूपाची सौंदर्यता ही काळानुसार कमी होणारी आहे. मग आम्ही कोणत्या सौंदर्यतेला महत्त्व देतो याचा माझ्या बहिणींना आज मात्र नक्की विचार करायला हवा. म्हणून आजपासून मी दिसते कशी, मी दिसते कशी यापेक्षा मी वागते कशी, आल्या गेल्या पाहुण्यांचा आदरातिथ्य करते कशी आणि आपल्या सासू सासऱ्यांसोबत राहते कशी, याला तुम्ही महत्त्व देणं आता काळाची गरज आहे. आजपासून आम्ही किती मोठ्या घरात राहतो, किती स्क्वेअर फूटच्या बंगल्यात राहतो, माझ्या बहिणींनो या गोष्टीला किंचितही किंमत देऊ नका हो. पण आम्ही आमच्या सासू सासऱ्यांसकट घरातल्या किती जणांच्या हृदयात आहोत याला सगळ्यात मोठी किंमत आहे. आणि एवढे एक वाक्य जरी तुम्ही आजच्या कीर्तनातून घेऊन गेलात, तुमचं मला माहीत नाही, भगवंताच्या दरबारातली आजची सेवा यशस्वी असेल मायबाप, यशस्वी असेल. अहो आता महिना झाला ना, एका ताईनं kirtan संपल्यावर मला विचारलं, महाराज काय सांगता हो सासू सासऱ्यांची सेवा करा, माझी सासू एवढी फटकळ आहे, मला प्रत्येक शब्दात टोचून बोलते, आणि माझे सासरे तर एवढे हुशार आहेत, मी घरात असले का म्हणतात काय चाललंय बाळा, बरी ना बाळा, तब्येत कशी बाळा, तिचं ऐकू नको बाळा. पण मी एकदा शेतात कपाशी गेले, माझ्याच आहेरात आलेल्या सोफा सीटवर सासूबाई शेजारी ते बसले का माझ्याच नावानं टाहो फोडतात. म्हणून मी या दोघांनाही उचललं आणि वृद्धाश्रमात नेऊन ठेवलं. सांगा महाराज मी काय चूक केली? म्हटलं ताई तुझं अगदी बरोबर आहे, मान्य करतो तुझी सासू फटकळ आहे, हेही मान्य करतो तुझे सासरे फटकळ आहेत, फक्त ताई माझ्या एकाच प्रश्नाचं उत्तर दे, तेच तुझे सासू सासरे जर तुझे जन्म देणारे आई वडील असते आणि स्वभावानं असेच फटकळ असते तरी त्यांना तू वृद्धाश्रमात नेऊन ठेवलं असतं का?
त्यानंतर त्या ताईकडं मात्र उत्तर नव्हतं. महाराज, मला मात्र माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळालं होतं, म्हणून आज हात जोडून विनंती करतो. तुळशीचं लग्न होऊन दोन महिने झालेत, सध्या लग्न सीजन चालू आहे, म्हणून आजपासून आपल्या लेकीचं लग्न करताना महिला मंडळ आपल्या लेकीला कधीच सांगू नका, बाळा तुझं आता घर बदलणार आहे. आजपासून आपल्या लेकीच्या काळजात एकच गोष्ट बिंबवा, बाळा तुझ्या घराबरोबर आता तुझं मनही तुला बदलावं लागणार आहे, कारण तू ज्या घरात जाणार आहे त्या घरातल्या पुढच्या सात पिढ्यांचा स्वर्ग करायचा की पुढच्या सात पिढ्यांचा नरक करायचा याची जबाबदारी तुझ्या खांद्यावर असणार आहे, जबाबदारी तुझ्या खांद्यावर असणार आहे. अहो, आपली मुलगी शिकली पाहिजे, शिकून डॉक्टर, वकील, इंजिनियर झाली पाहिजे, पण एक दिवस तिला सासरी जायचंय म्हणून ती संस्कारानं सुद्धा परिपूर्ण झाली पाहिजे. याकडे आई म्हणून आम्ही लक्ष देतोय का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे, सगळ्यात मोठा. जाऊ द्या, खऱ्या अर्थानं माझ्या बहिणींना असं होऊ नये, पण आज kirtan संपल्यानंतर जर तुमच्या भाऊजाईनं तुम्हाला फोन केला आणि तिनं फोनवर सांगितलं उद्यापासून मी तुमच्या आईला म्हणजे माझ्या सासूला सांभाळणार नाही, तुम्ही तिची सोय करायची ती करा, तुम्ही पाडळीकरांना झोपू द्याल आज रात्रभर. ओ तिने मला कष्टानं वाढवलंय, हो तिने मला कष्टानं वाढवलंय. निघाली सकाळी पाडळीतून गाडी, आली संध्याकाळी साडेसहा पर्यंत सासूबाई घरी. पण इथं एकच विचार करा माझ्या बहिणींनो, जिनं दुसऱ्याच्या बांधावर दोनशे रुपयानं काम करून तुमचा नवरा घडवला आहे आणि ज्यानं दुसऱ्याची शेती अर्धलीनं करून तुमचं सासर घडवलंय, ते सासरे तुमचे आई वडील होऊ शकत नाहीत का? म्हणून हात जोडून आजच्या कीर्तनातली दुसरी विनंती करतो, तुमच्या पायावर डोकं टेकून विनंती करतो, कारण तुम्ही तुमच्या मुलीला जे संस्कार देणार आहात त्या संस्कारांच्या बळावरती तुमची मुलगी सासरी गेल्यानंतर त्या कुटुंबाच्या सात पिढ्यांचा एक तर स्वर्ग करत असते किंवा सात पिढ्यांचा नरक करत असते. म्हणून आपली जबाबदारी ओळखून आपण पहिल्यांदा आपल्या लेकीला संसाराची जबाबदारी देणं अत्यंत गरजेचं आहे. कारण तुमच्या खऱ्या अर्थानं तुमच्या घरात खटली होती, पण त्या खटल्यांमध्ये तुम्हाला जाच कमी होता, पण तरीही तुम्ही मात्र तुमच्या सासरी अभेद्य राहिलात. कारण तुमच्या आई वडिलांना जर विचारायला गेलं तर ते सांगायचे, बाळा तेच तुझं खऱ्या अर्थानं घर आहे, थोडं समजून घे. पण आज तुम्ही तुमच्या लेकीला मात्र जर एक शब्द काही आला आणि तुम्हाला मोबाईलवरती रिंग आली की दुसऱ्या दिवशी तुम्ही निम्म गाव घेऊन जाताय आणि लेक माघारी घेऊन येताय, सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. पण माझ्या बहिणींना हात जोडून तुम्हाला भावाच्या नात्यानं सांगतो, तुमच्या जर घरात नवरा बायकोत वाद झाले तर ते वाद मिटवायला तुमच्या आई सह निम्म गाव तुमच्या सासरी येईल, तुम्हाला भांडी भरायला अख्खं गाव असेल, पण ज्या दिवशी कोर्टाची पहिली तारीख पडेल ना, सक्का भाऊसुद्धा सोबत येत नाही. हे जीवनात वास्तव कधी विसरू नका. अहो खऱ्या अर्थानं ज्या घरामध्ये आपली मुलगी सासरी आनंदाने जगते ती आई पाच वर्ष लवकर अधिकच जगते, हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. म्हणून इथून पुढं आपल्या सासूसासऱ्यांमध्ये आपल्या आई वडील शोधा, ही सगळ्यात मोठी जबाबदारी तुमच्या खांद्यावर आहे. आता सुनबाईला बोललो का सासूबाईला जरा बरं वाटतं, पण सासू नावाचा प्राणी एवढा सोपा, पाडळीची सासू बा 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 बा, तिच्या पप्प्याचं लग्न झालं, तिने निम्या गावात भांडणं लावली. काय तुमच्या सुना, काय तुमच्या सुना, माई सून नक्षत्र आहे नक्षत्र. सगळ्या आधीच्या घरातल्या सुना सगळ्या सांगत होत्या, थांब तू सहा महिने, ती तुझीच नक्षत्र बदलीन तेव्हाच तू जाग्या होईशील. आता सप्ताह चालला होता, ती म्हणली सुनबाई आता उद्या काल्याचं kirtan आहे, मग आपल्याला पोळ्या करायच्यात, आता मी जरा शेतात जाऊन येते, तू बाहेर नको पडू, काळी पडशील, तू एवढी डाळ वाटून घे, मी जरा शेतात जाऊन येते. पाडळीची सासू होती, गेली कपाशिक, आली वीस मिनिटांनी घरी. तिने फक्त घरात डोकून पाहिलं बो, सुनबाई दिसना, डाळीचं तपेलाही दिसना, ती घरात नाही घुसली. ती परत निम्या गावात फिरून आली. काय तुमच्या सुना, काय तुमच्या सुना, माई सून नक्षत्र आहे नक्षत्र. पंधरा मिनिटात डाळ वाटली, आली घरी. पाडळीची होती ती. गुणाची ग माई सुनबाई, गुणाची गुणाची. पप्प्यानं तीन वेळा पोलीस स्टेशन केलं पण वाया नाही गेलं. पण सुनबाई डाळ ठेवली कुठं? ती म्हणली हाय का सासूबाई, मला वाटलं तुम्ही हुशार असाल, तुम्ही म्हणले डाळ वाटून ये, आता ह्या खेळीला डाळ वाटून आले, आता कुठं घरात डाळ राहती वय, तेव्हा तुम्ही जाग्यावर आले. तुम्ही सोप्या नाहीत ना. पण माझं बोलणं इथं बसलेल्या एखाद्या सासूबाईला जर कडू वाटलं असेल तर सगळ्या सासूबाईंनी आता उत्तर द्या. तुमची अपेक्षा आहे ना, तुमच्या येणाऱ्या सुनेनं तुम्हाला आई म्हटलं, आई म्हटलं पाहिजे, आई मानलं. मागच्यांच्या डोक्यात वेगळी खटकी चालली, आत्या म्हणलं पाहिजे, आत्या आत्या आत्या. आता आत्या आता लिंग काळजात बसली म्हणजे आई झाली. मग तुमच्या सुनेनं जर तुम्हाला आई म्हटलं पाहिजे, आई मानलं पाहिजे. मग जर तुमची अपेक्षा आहे तुमच्या सुनेनं तुम्हाला आई मानलं पाहिजे, तर इथं बसलेल्या प्रत्येक सासूबाईंना फक्त काळजावर हात ठेवा आणि भगवान परमात्म्याची शपथ घेऊन स्वतःच्या मनाला विचारा, आमची अपेक्षा आहे आमच्या सुनेनं आम्हाला आईचाच दर्जा दिला पाहिजे, पण आम्ही सुद्धा आमच्या सुनेला आमच्या जन्मदात्या मुलीचा दर्जा घरात दिलाय का? आपल्या मुलीला जर गोल चपाती बनवता आली नाही, आपण तिचा हात पकडून लाटणं पळपट घेऊन तिला गोल चपाती बनवायला शिकवतो. पण सुनेकून जर चपातीचा काठ जरी मोठा झाला तरी आपण तिच्या आईवडिलांचा उद्धार करतो. आपण खरंच तिला आपली मुलगी मानतो का? आपल्या मुलीकडून एखादी चूक झाली तर गावाला तमाशा नको म्हणून घराचा दरवाजा बंद करून असेल तो विषय आपण घरातच मिटवतो. पण सुनेकडून एखादी चूक झाली, आपण शेजारच्या घरी जाऊन तिच्या नामाचा गजर गातो. आपण खरंच तिला आपली मुलगी मानतो का? स्वर्ग नरक कुठं वरती नाही तो, त्याची जीवनात कधी अपेक्षाही धरू नका. स्वर्ग आणि नरक म्हणजे आमच्या घराची दोन दारं आहेत. ज्या घरामध्ये सासू सुनेचं नातं भक्कम आहे ते घर म्हणजे स्वर्ग आहे. जिथं सासू सुनेचं पटत नाही ते घर म्हणजे नरक आहे. महाराज, मी स्वतः सायकोलॉजीचा प्राध्यापक आहे. कमीत कमी रोज पंधरा ते वीस किस्से आम्ही हँडल करतोय. आज महाराष्ट्राची अवस्था अशी आहे, अवघ्या चार चार वर्षाची लेकरं आहेत पण दरवाजात एक एक तास उभी राहतात. का? माझ्या आईकडे गेलो तर माझ्या आजीला राग येतोय आणि माझ्या आजीच्या कुशीत गेलो तर माझ्या मम्मीला राग येतोय. कारण काय? तर काहीतरी भांडण झालं म्हणून तीन महिन्यापासून आई आणि आजी बोलत नाही.
महाराष्ट्रातल्या तीन वर्षाच्या लेकराची अवस्था असेल, तुम्हीच उत्तर द्या. इथं उभं राहून मी कोणतं मोक्ष आणि अध्यात्म सांगायचं? सगळ्यात मोठा प्रश्न आहे. महाराज, तुमच्या घरातला हा करता माणूस शेतामध्ये, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये राब राब राबतो. अरे दिवसभर घामाच्या थेंबा त्याची बनियान ओली होते आणि बिचारा दमून भागून संध्याकाळी सहा वाजता तो घरी आला आणि तो जर आईच्या जवळ जाऊन बसला तर बायको आपल्या मैत्रिणीला फोन करून सांगते, आता जीवोमुळं आमचे हे तसे चांगले आहेत पण जरा आईचे गुलाम आहेत. आणि तो बिचारा दमून भागून संध्याकाळी घरी आला आणि तो जर बायकोच्या जवळ जाऊन बसला तर आई शेजाऱ्या पाजाऱ्यांना निम्म्या पाडळीकरांना सांगते, दुसऱ्याच्या बांधावर दोनशे रुपयानं काम करून याला वाढवलं, काल बायकोने आली तर बायकोच्या पदराखाली गेला. शेवटी तुमच्या दोघींच्या भांडणाला कंटाळून तो म्हणतो, आईचाही पदर नको आणि बायकोचाही पदर नको, दोस्ती आपली जिंदगी हे, चला कट्ट्यावर. आता संध्याकाळी अकराच्या पुढच्या कट्ट्यावरच्या अवलादी काही सोप्या राहतात का महाराज? निम्या नाईन्टी हाणेल, घे चमचाभर, घे चमचाभर, घे चमचाभर, सभी दुखो की एक ही दवा, घे चमचाभर. घेतली चमचाभर, आला डुलत घरी. चूक त्या मुलाची आहे, चूक त्या मुलाची आहे. घरातलं वातावरण जर सात्विक असेल तुमच्या पुढच्या सात पिढ्या घडतील आणि घरातलं वातावरण जर सात्विक नसेल पुढच्या सात पिढ्यांची माती होईल. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. अहो जर विचार करायला गेलं, सोपं करून सांगतो महाराज. आता आपल्याकडे कपाशी आहे ना, मग कपाशीचं झाड जर मूळ सडलेलं असेल, तुम्ही कितीही महागडी खतं वापरा, कितीही महागड्या फवारण्या करा, ते झाड फुलेल का? ते झाड बहरेल का? ते झाड वाढेल का? त्याला बोंड येईल का? त्याला कपाशी निघेल का? मग कुटुंबाच्या मुळाशी जर संस्कार नावाचं मुळच सडलेलं असेल, तुम्ही कितीही प्रयत्न करा, प्रपंच नावाचं खऱ्या अर्थानं वृक्ष बहरेल का? तो दुःखदायकच असणार. म्हणून तुकोबाराय म्हणतात, येरती माईक दुःखाची जनती नाही आधी अंती. मग खऱ्या अर्थानं तो प्रपंच दुःखमूळ आहे, प्रपंच दुःख देणारा आहे. मग या प्रपंचातून जर खऱ्या अर्थानं सुटका करून घ्यायची असेल तर या प्रपंचामध्ये राहून आम्हाला खऱ्या अर्थानं आसोनी संसारी जीवे वेगू करी वेदशास्त्र उभारी बाह्य सदा, या प्रपंचातून परमार्थ साधावा लागेल. त्यासाठी काय करायचं? नासक्या देहाचं सोनं करून घेण्यासाठी अविनाश करी आपू.